ॲडव्होकेट नितीन खराडे यांनी पत्रकार परिषद घेऊन अजित गांधी यांनी केलेली आरोप बिनबुडाचे आहेत आणि ती जागा फुलेची आहे. फुलेशी वाद असताना आणि तो कोर्ट मॅटर असताना जाणीवपूर्वक विरोधक त्याचे भांडवल करत आहेत असे ते बोलले.
नाही, मुळात खराडेंनी प्रेस कॉन्फरन्स घेण्यापेक्षा ज्या धैर्यशील मोहिते पाटलांनी आणि जयसिंह मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी जागेवरती बेकायदेशीर ताबा मारलाय, हे अजित गांधी एकच प्रकरण आहे का अकलूजमध्ये? तर नाही. धमक्या देऊन, बंदुकीच्या गोळीची भीती दाखवून, त्या ठिकाणी गुंड पाठवून, खोट्या केसेसची भीती दाखवून अकलूजमध्ये अनेक जागा या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या लुटायचं काम केलंय. अनेक लोकांनी आयुष्याचे पैसे, आयुष्यभराची कमाई त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये ठेवली, मुलीबाळींच्या लग्नासाठी त्या ठिकाणी पैसे त्या पतसंस्थेमध्ये ठेवल्या, ती पतसंस्था यांनी लुबाडून खाल्ली. या सगळ्या मुद्द्यावरती यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी माझ्यावरती डेफिमेशनची केस करावी. या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो, अकलूजच्या जनतेला दहशतमुक्त विकसित अकलूज पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी इथल्या जनतेने निवडलेली आहे. मला विश्वासाने सांगायचं आहे, अकलूजची जनता यांच्या दहशतीला भीक घालत नाही. ज्या पद्धतीने या ठिकाणी एकटे अजित गांधी नाही आहेत, अनेकांच्या जमिनी यांनी लुटलेल्या आहे, अनेकांना त्या ठिकाणी अनेकावर अत्याचार केलेले आहे, अकलूजमध्ये अनेक लोकांवरती खोट्या केसेस टाकलेल्या आहेत, अकलूजमधील अनेक व्यापारी या ठिकाणी अकलूज सोडून जाण्याची वेळ यांच्यामुळे आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी माझी अकलूजकरांना विनंती आहे, एक दहशतमुक्त, एक सुंदर अकलूज, एक विकसित अकलूज भाजपाच्या नेतृत्वात. जर अकलूजचा विकास करायचा असेल तर केंद्रात सरकार भाजपचं आहे, अकलूजचा विकास करायचा असेल तर राज्यात सरकार भा भाजपचं आहे आणि भाजपाचं सरकारच अकलूजमध्ये निधी देऊ शकतं, विकास करू शकतो. त्यामुळे इथल्या जनतेला एक पक्क माहिती आहे की येत्या काळामध्ये कमळ फुलवल्यानंतर निश्चित अकलूजचा विकास होईल आणि कमळाच्या बटन बटनावरती त्या ठिकाणी मतदान करून या अकलूज शहराचा चेहरा मोहरा बदलेल असा मला विश्वास आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून विकास निधी देणे हे सरकारचे काम आहे. विकास निधीला कोणीही अडवू शकणार नाही. त्यामुळे भाजपा आणि रामभाऊ जे विकास विकासासाठी अकलूज नगर परिषदेची सत्ता पाहिजे म्हणतात, तर त्याला आम्ही सक्षम आहे असे ते म्हणतात. आणि दहशत नेमकी कोणाची आहे तर आम्ही परवा.
नाही, मुळात पहिल्या प्रश्नाला तुमचे उत्तर देतो की एक वर्ष झालंय अकलूजचे या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाले. अकलूजला किती निधी आला? लोकप्रतिनिधी आहे, एक फुटकी कवडी अकलूजसाठी निधी आणला का? या ठिकाणी अकलूजमध्ये एकही रुपयाचा निधी खासदार झाल्यापासून एक रुपयाचा निधी अकलूजला आणू शकले नाही. या ठिकाणी यांचा आमदार आहे, या ठिकाणी दोन्ही आमदार खासदार असताना, घरातला अजून एक आमदार असताना एक रुपयाची फुटकी कवडी अकलूजसाठी आणू शकले नाही. त्यामुळे लोकप्रतिनिधी आहे तर निधी का नाही आला एक वर्षामध्ये? आणि तुम्ही जो दुसरा प्रश्न म्हणले दहशतीचा, या ठिकाणी अकलूजमध्ये कुणी सुपाऱ्या देऊन खून करून आणले, कुणाला कशा पद्धतीने अडकवलं, अनेक तरुणांचं त्या ठिकाणी आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम या ठिकाणी अकलूजच्या या वाल्मिकने केलंय. त्यामुळं आमचं सरळ आरोप या ठिकाणी आहे की ज्यांनी दहशत या अकलूज शहरामध्ये माजवलेली आहे. आज व्यापारी मोकळा श्वास घेऊ शकत नाही. एखाद्या व्यापाऱ्याला वाटलं की आपल्याला त्या ठिकाणी एखादी गाडी घ्यायची आहे तर यांच्या भीतीने गाडी घेऊ शकत नाही. त्यामुळे अकलूज दहशतमुक्त झाला पाहिजे, इथल्या जनतेला मोकळा श्वास घेता आला पाहिजे आणि एक विकसित अकलूज. अकलूजमध्ये एम I D C नाही आहे, इतक्या महिलांना त्या ठिकाणी या अकलूज शहरातल्या महिलांना रोजगार नाही आहे. माझं सरळ सरळ मत आहे, येत्या काळामध्ये अकलूजचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल, एक दहशतमुक्त भय भयमुक्त अकलूज करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या मागे अकलूजच्या जनतेने उभं राहावं. या ठिकाणी यांनी लुटलेल्या बँका, पतसंस्था, यांनी त्या ठिकाणी लोकांच्या हल्लेल्या जमिनी, अकलूजमधल्या व्यापाऱ्यावर केलेले अन्याय याला वाचा फोडण्यासाठी भाज भारतीय जनता पार्टी अकलूजमध्ये या ठिकाणी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवते आहे. आणि मला विश्वास आहे अकलूजकर शंभर टक्के यांच्या दहशतीला भीक न घालता भारतीय जनता पार्टीला निवडून देतील.
उमेदवारी अर्ज दाखल आता करायची प्रक्रिया चालू आहे चालू आहे. भाजपची उमेदवारांची यादी कधी प्रसिद्ध करणार?
एका एका वार्डामध्ये पाच पाच उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत. या ठिकाणी नगराध्यक्षासाठी सुद्धा आमच्याकडे वीस लोकांनी अर्ज केलेले आहेत. त्यामुळे त्यातला सक्षम उमेदवार जो वार्डात निवडेल, त्याची सामाजिक प्रतिमा चांगली, जो स्वच्छ आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीचे उमेदवार आम्हाला निवडायचे आहेत. त्याच्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत विषय आमचे संपतील आणि उद्या जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही आमच्या उमेदवाराची यादी जाहीर करू.
ओके, धन्यवाद.
मित्र पक्षांना आपल्याकडून आतापर्यंत जागा गेल्या नाही.
नाही, आम्ही मित्रपक्षांची चर्चा सुरू आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या असणाऱ्या शिवसेना पक्षाशी आमची चर्चा सुरू आहे. आर पी आयशी आमच्याशी होती आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादांचा गट या ठिकाणी त्यांनी काल ए बी फॉर्म आणले, त्यांनी डिक्लेअर केलं आहे. आमच्याशी चर्चा झाली नाही, त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवतोय. त्यांनी त्यांचे सगळे उमेदवारही ठरवले आहेत, नगराध्यक्षाचा उमेदवारही ठरवला आहे. त्यामुळं राज्यात आम्ही सत्तेत आहेत, त्यामुळं त्यांची लढत ते लढतील, आमची लढत आम्ही लढू. पण पूर्ण ताकदीने आम्ही भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India Athawale गट, त्या ठिकाणी जोगेंद्र कवाडे सरांचा गट आणि बाकी सगळेच त्या ठिकाणी किरण साठे असतील, सगळे छोटे मोठे सगळे कार्यकर्ते सोबत घेऊन या ठिकाणी अकलूज शहरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. अकलूज हे दहशतमुक्त झालं पाहिजे. अकलूज एक त्या ठिकाणी चांगलं विकसित झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढू आणि आम्हाला विश्वास आहे अकलूजकर यांच्या गुंडागर्दीला कंटाळलेले आहेत, यांच्या असणाऱ्या दहशतीला कंटाळले आहेत, यांच्या असणाऱ्या अत्याचाराला कंटाळले आहेत, त्याला वाचा फोडायचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नगराध्यक्षाचा निवडून देतील आणि मोठ्या प्रमाणात वार्डा वार्डात भाजप महायुतीचे उमेदवार निवडून येतील हा मला विश्वास आहे. ओके.